नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण औषधी गुणधर्म असणाऱ्या गीर गाईच्या दुधापासून तूप बनविणार आहे, तेही अगदी कमी भांडी, न ढवळता, मिक्सरचा वापर न करता अगदी सोप्या पद्धतीने. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. फ्रीजमधून साई काढून घेतलेली आहे. ही साई आपल्याला कुकरमध्ये एक ग्लास पाणी टाकून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी उकळल्यानंतर ही साई टाकून घ्यायची आहे. ही साई आपण मिक्सरमध्ये ढवळलेली नाही किंवा रवीच्या साहाय्याने ढवळून घेतलेली नाही, डायरेक्ट आपण ही कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता या कुकरची आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. हे पहा, एक शिट्टी झालेली आहे. यामध्ये अर्धा टीस्पून खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. खाण्याचा सोडा टाकल्याने तुम्ही पाहाल सायचा जो भाग आहे तो पूर्ण वर आलेला आहे आणि सोडा टाकल्यामुळे आपण जी साई वापरलेली आहे ती जास्त दिवसाची असते, परंतु सोड्यामुळे वास बिलकुलही येत नाही. आता हे मिश्रण दहा मिनिटं मंद आचेवर ठेवून मधून मधून ढवळून घ्यायचे आहे. झाकण ठेवून घेऊ. गीर गायचे तूप खाण्याचे फायदे भरपूर आहेत. गीर गायचे तूप खाल्ल्याने वात व पित्ताचा त्रास कमी होतो. कॅन्सरच्या पेशंटसाठीही तूप औषधाप्रमाणे काम करते. तसेच गीर गायच्या तुपामुळे स्किनचे प्रॉब्लेम दूर होतात. तूप खाल्ल्याने मेंदू आणि शरीर दोन्हीलाही खूप लाभ होतो. गीर गायच्या तुपामध्ये फॅटचे प्रमाण कमी असते. तसेच आहारात त्याचा जर उपयोग केला तर अन्न पचायलाही मदत होते. अशा पद्धतीने आपण येथे एकदम मस्त असे रवाळ घरगुती औषधी गुणधर्म असणारे गीर गाईचे तूप तयार केलेले आहे. तुम्ही पाहाल एकदम मस्त असे आपले येथे तूप तयार झालेले आहे. गीर गाईचे तूप इतर तुपापेक्षा अगदी पिवळे धुमूक असते. कलर तुम्ही पाहाल एकदम सोनेरी पिवळा धुमूक असा कलर येथे आलेला आहे आणि हे आपल्या आरोग्यासाठी फार लाभदायक आहे. अशा पद्धतीने तूप जर बनवले तर कमी भांडे लागतात आणि आपला वेळही वाचतो, कारण तूप बनवणे ही जरा किचकट पद्धत आहे, त्यामुळे बनवण्याचा जरा कंटाळा येतो. पण जर या पद्धतीने बनवले तर मस्त आपले तूप येथे तयार होते. आता हा उरलेला भाग आहे तो भाग फेकून द्यायचा नाही, तर तुम्ही याचे चपातीचा मलिदा करून खाऊ शकता किंवा यामध्ये साखर टाकून असेही खाल्ले तरी खूप छान लागते.